नमस्कार मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण वैयक्तिक आर्थिक बाबी अर्थात personal finance या टॉपिकवरती आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण विचार व्यक्त करतोय आणि त्याचा या टॉपिकचा कसा प्रत्येकाला समाजातल्या प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत हा फायदा, ह्या विषयाचा फायदा होईल या विचार करून आपण वेगवेगळे विषय हाताळत आहे. सो आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो विषय आहे वैयक्तिक बजेटिंग. आता पहा, केंद्र शासनाचं बजेट झालेलं आहे, महाराष्ट्र शासनाचं येऊ घातलेलं आहे, मुंबईचंही आता बजेट झालेलं आहे आणि प्रत्येक बजेट डिक्लेअर झाल्यानंतर सोशल मीडियावरती असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया वगैरे सगळ्या मीडियातून ह्या बजेटबद्दलची चर्चा होत राहते. सर्वसामान्यांना फायदा किती झाला, किती तोटा झाला वगैरे वगैरे ह्या सगळ्या चर्चा होत राहतात. सो यातून आपल्याला काय शिकलं गेलं पाहिजे, तर आपलं वैयक्तिक आर्थिक बजेट ही स्वतःला आपल्याला मांडता आलं पाहिजे, आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आणि ते कसं परिणामकारक करता येईल हा विचार केला गेला पाहिजे. ठीक आहे. सो आता आपण काय करणार आहोत की आपल्या आयुष्यातलं वैयक्तिक आर्थिक बजेट मांडत असताना किंवा बजेटचं अलोकेशन करत असताना बाबा आपल्याला कुठं कुठं पैसा खर्च केला पाहिजे, काय गोष्टीत आपल्याला कुठं नियंत्रण ठेवलं पाहिजे, हे एक पॉइंट वाईज आपण पाहणार आहोत की वेगवेगळे टॉपिक्स पाहणार आहोत की ज्या टॉपिकवरती आपल्याला खऱ्या अर्थानं भर दिला गेला पाहिजे. तुम्ही म्हणाल की हा आपण थोड्याफार प्रमाणात आपण बजेटिंग करतोच आहे, तर हा नवीन काय असणार आहे यामध्ये? तर पहा, जनरली माझ्या असं लक्षात आलेलं आहे की बजेटिंग, वैयक्तिक आयुष्यातलं बजेटिंग म्हणजे अनेक लोक फक्त जमा खर्च लिहून ठेवत असतात. कुठे आपला जमा झालाय, कुठलं येणं आहे, कुठं जाणं आहे, किंवा आपल्याला अजून कुठं ठराविक आर्थिक बाबींच्याच गोष्टींपुरता हा विचार केला जातो. पण तसं नाही आहे. एक महत्वाचा विषय असा आहे की इथं आपल्याला समतोल आयुष्य जगता आलं पाहिजे. त्या समतोल आयुष्यासाठी म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. मग हे समतोल आयुष्य जगायचं आहे तर हे आपल्याला कोणत्या बाबींचा विचार करावा लागेल, तर त्यातली पहिली आहे अर्थातच आर्थिक बाब, दुसरी आहे मानसिक लेवलवरची, तिसरी आहे शारीरिक लेवलवरची, चौथी आहे आध्यात्मिक लेवलवरची आणि पाचवी आहे सामाजिक लेवलवरची. सो अशा पाचही लेवलवरती आपल्याला खऱ्या अर्थानं काही ना काहीतरी बॅलन्स कसं राहता येईल हे आपण पाहिलं गेलं पाहिजे. सो आज आपण त्याच विषयावरती पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच इतरांना शेअर करा, कमेंट्समध्ये कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आपण बजेटिंग करत असताना सगळ्यात पहिली लेवल आहे जी वैयक्तिक आपली आर्थिक लेवल अर्थात फायनान्शियल लेवलवरती. सो इथं मी परत नमूद करतोय की इथं फक्त जमा खर्च नमूद करणं, जमा खर्च लिहून ठेवणं वगैरे एवढ्यापुरतं मर्यादित मी म्हणत नाही या गोष्टीला. तर एक थोडंसं डिटेल पाहण्यात पाहूया आपण कोणकोणत्या गोष्टी इथं अंतर्भूत करता येतात.
पहिलं आहे पैशांवरती नियंत्रण ठेवता येतं. म्हणजे काय की आपला उत्पन्न किती आहे, खर्च किती होतो हे आपल्याला नीट नेटकं क्लिअर कट आपल्याला माहीत असतं. सो हे वरवर पाहता एकदम सिंपल आहे की ठीक आहे, माझा उत्पन्न एवढा आहे, खर्च एवढा आहे, तर माझं नियंत्रण आहे वगैरे असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो. पण तसं नाही आहे मित्रांनो. यामध्ये ना एक स्टेप इथं छुपी स्टेप आहे किंवा इथं एक दडलेली स्टेप आहे, ती म्हणजे आपण ज्या वेळेस नोट डाऊन करतो, आपला जो काही खर्च आहे तो लिहितो. मग लिहिणं आपल्या टिपिकली ट्रेडिशनल पद्धतीने आपल्या डायरीमध्ये असेल किंवा काही ॲप्स असतात, त्या ॲप्स माध्यमातून आपण तिथं आपण जमा खर्च मांडू शकतोय किंवा टिपिकली एक्सेल शीटवरती आपण मांडू शकतोय. हे लिहिणं गरजेचं आहे, कारण आपल्या ब्रेनला ना आकडा व्यवस्थित समजतो. म्हणजे जर नंबर्समध्ये आपण काहीतरी लिहित असेल, नंबर्स येतात समोर, त्यावेळेस आपल्या ब्रेनला ना स्ट्राईक होतात, नंबर लक्षात राहतो आपल्याला. मग हे नंबर सातत्यानं, ही जर एक्सरसाइज सातत्यानं आपण करत गेलो, म्हणजे कोणती, तर जमा खर्च आपला किती आहे, काय आहे, हे जर आपण सातत्यानं करत गेलो तर या आकड्यांमध्ये आपल्याला लक्षात येते की आपण चुकीचा खर्च कुठं करतोय, अनावश्यक कुठं खर्च करतोय, हे आपलं आपल्यालाच लक्षात येईल. दुसऱ्यांना आपल्याला सांगण्याची काही गरज नाहीये. केवळ एवढी एक गोष्ट जरी केली ना तर नक्कीच आपलं सेव्हिंग वाढायला मदत होईल. हा अनेकांचा अनुभव आहे, माझा स्वतःचाही आहे. ठीक आहे. सो याबद्दल जर तुम्हाला डिटेल एखादी एक्सेल शीट हवी असेल की ज्या माध्यमातून तुम्ही डिटेलमध्ये हे सगळं विस्तृतपणे मांडू शकताय, तुम्हाला ते मदत होईल, ती एक्सेल शीट मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतोय. कमेंटमध्ये मला कमेंट करा, रिक्वायरमेंट असेल तर मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. ठीक आहे. पुढचा पॉईंट आहे कर्ज व्यवस्थापन. म्हणजे जेवढं काही कर्ज आहे, ठीक आहे, अनेकांची अशी परिस्थिती झालेली असत्या की एक एक्झाम्पल घेऊ, क्रेडिट कार्डचं कर्ज. क्रेडिट कार्डचं कर्ज सातत्यानं एखाद्या सवयी लागल्यासारखं ते लोक घेत असतात. मग त्यामध्ये किती व्याज जातंय आणि किती नाही जात ह्याचा अंदाजच येत नाही. बऱ्याच वेळेला मग कुठं हॅबिच्युअल झालेलं असल्यामुळे काय होतं, मिनिमम पे करून आपण तो दिवस ढकलत असतोय, पण त्याचा इम्पॅक्ट हा खूप मोठा झालेला असतोय. सो क्रेडिट कार्ड कंपन्या ह्या काय अशा समाजसेवा करण्यासाठी नाही आलेल्या आहेत. सो त्यांना टिपिकली एका डेट नंतर जर डिले झाला तर ह्यूज कॉस्ट आपल्याला द्यावी लागते. सो तसं काही जर आपलं होत असेल, म्हणजे ज्याला मी पैशांची गळती म्हणतो, हे झालं क्रेडिट कार्डचं असेल किंवा अजून कुठलं असं कुठलं कर्ज आहे का की जे अधिक व्याजानं आपण घेतलेलं आहे आणि ते आपल्याला द्यायचं आहे, तर त्याची प्रायोरिटी ठरवून आपल्याला ते लवकर क्लोज करता येईल. सो असा आपण विचार करत राहतो. सो यामध्ये अजून एक गोष्ट महत्वाची आहे की कर्ज कर्ज म्हणून काही चांगले कर्ज असतात, तर ते चांगले कर्ज पण लोक लवकर परतफेड करायचं गडबड करत असतात. सो तसं नाहीये, तसं करणं फायनान्स पॉईंट ऑफ व्ह्यूने चुकीचं आहे. सो यामध्ये तुम्हाला अर्थातच आर्थिक सल्लागार हा तुम्हाला अतिशय काटेकोरपणे मदत करेल की ज्यामध्ये तो समजून सांगेल की चांगलं कर्ज कोणतं आणि वाईट कर्ज कोणतं.
ठीक आहे. आता हे चांगलं कर्ज वाईट कर्ज म्हणजे काय, तर जे कर्ज आपल्या आर्थिक उत्पन्नामध्ये भर करतं, असेट निर्माण करतं, ते चांगलं कर्ज. आणि जे एक लायबिलिटी म्हणून आहे, म्हणजे वाहनासाठी घेतलेलं असेल किंवा टिपिकली एखादा दवाखान्यासाठी खर्च झाला असेल, अचानक दवाखान्याचा खर्च झाला त्यामुळे कर्ज काढलं असेल वगैरे, हे सगळं वाईट कर्ज असं म्हणून ठीक आहे. आता ती वेळ निघून गेली तर वाईट म्हणता येत नाही, पण एक समजण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी म्हणतोय. पण ह्या कर्जामध्ये फारसं उत्पन्न नाही आहे किंवा आपल्याला ती संपत्ती निर्माण करू देत नाही म्हणून तसा शब्द वापरला. ठीक आहे. सो असं असताना काही लोक चांगलं कर्ज जे असेट निर्माण करून देत आहे आणि कमी व्याजात आहे, तर ते क्लोज करायच्या गडबडीत लागतात. कारण कर्ज म्हटलं ना घाबरतात, कर्ज म्हटलं की नको वाटतं, कर्ज म्हटलं की डोक्यावरती अनावश्यक बोज वाटतो, म्हणून ही गडबड चाललेली असते. सो तसं करणं आपल्या फायनान्शियल जर्नीला चुकीचं ठरतंय. सो इथं नक्कीच तुम्हाला काही सल्ला हवा असेल तर माझ्या नंबरवरती संपर्क करा, मी तुम्हाला मदत करेन. पुढचं आहे बचत आणि गुंतवणूक. अर्थातच आपला जो काही खर्च झालेला आहे, जे काही आपल्याला अपेक्षित आहेत गुंतवणूक करणं, हे इमिडिएटली आपल्याला डिसिजन घेता येतात. यामध्ये आपल्याला आपल्या भविष्यात जे काही गोल्स आहेत, मग आपलं टिपिकली एका सर्वसाधारण व्यक्तीला गोल्स कुठले कुठले असतात, घर आलं, मुलांचे शिक्षण आलं, रिटायरमेंट आली, मौज मस्ती आली, एखादं कार घेणं आलं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपले जे काय आपले ध्येय आहेत ह्यासाठी आपल्याला किती अमाऊंट लागते, किती नाही लागत, कसे गोल पूर्ण होतील, ह्याचं ताळमेळ आपण बसवायचा कंटिन्युअसली आपण प्रयत्न करत राहतो, जर आपण कंटिन्युअसली ही बजेटिंगची प्रोसिजर केली तर. पुढचं आहे आर्थिक स्वातंत्र्य, फायनान्शियल फ्रीडम. पहा, ही फायनान्शियल फ्रीडम ना ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असं एक टिपिकली थोडंसं मी असं म्हणेन की निगेटिव्हली जाते की काय याची मला भीती वाटते. कारण फायनान्शियल फ्रीडम हे ऍक्च्युअली असं काही फ्रीडम नाहीये की निवांत तो व्यक्ती बसलाय, त्याचा घर खर्च भागतोय आणि तो काहीतरी मग कुठं टीव्हीचे चॅनल बदल, कुठं पेपर वाचत बस, कुठे टाइमपास कर, असं होत नाहीये. फायनान्शियल फ्रीडमचा अर्थ काय, तर तो व्यक्ती काम करणारच, अगदी मी म्हणेन की मरेपर्यंत काम करणारच, फक्त टर्म्स अँड कंडिशन्स कशा आहेत ना ते इम्पॉर्टंट आहे. जर आपल्याला बजेटिंगच्या माध्यमातून आपले आर्थिक ध्येय जर पूर्ण होत असतील तर आपल्याला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य भेटतं की कोणतं काम करायचं ते, तो निर्णय आपला राहतो, काम तर करणारच. पण जर आपलं बजेटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती जर कंट्रोल नसल तर खऱ्या अर्थानं स्ट्रगल राहील. आपल्या कामावरती कंट्रोल ठेवणारा दुसरं कोणतरी असेल की तिथं खऱ्या अर्थानं आपला संघर्ष राहू शकतोय. तो संघर्ष होऊ नयेच म्हणून हे आपली काटेकोर पद्धतीनं बजेटिंग करणं, डिसिप्लिन करणं हे क्रमपात्र आहे किंवा आपल्याला करणं गरजेचंच आहे. <clears throat> तर ही झाली पहिली पातळी की ज्यामध्ये आपल्याला आपल्या वैयक्तिक आर्थिक बाबींवरती ह्या स्टेप्स फॉलो करणं गरजेचं आहे. पुढचं पाहूया की मानसिक लेवलवरती. आता मानसिक लेवलवरती याचा अर्थ काय, तर आपल्याला पाहिलं गेलं पाहिजे की या बजेटिंगचा फायदा आपल्याला आपल्या मानसिक अवस्थेवरती कसा इम्पॅक्ट करतो तो. पहिला आहे तणाव कमी करतो. मुळात इथं हे एक लक्षात येतं की पैशांचा कुठं खर्च होतो कुठं नाही आहेत हे माहीत असल्यामुळं एक अनावश्यक टेन्शन राहतं, ते टेन्शन कमी येतं. मोस्टली अनेकांशी मी चर्चा केल्यानंतर लक्षात येतं की बजेटिंग किंवा पैशांचं नियोजन करणं असा ज्यावेळेस विषय मी काढतो त्यावेळेस ते पटकन बोलून जातात, अरे पैशांचं काय आपलं नियंत्रण नसते, कुठे येतो कुठं जातो काय कळतच नाही आहे. आणि म्हणजे त्यांचं म्हणण्याचं असं कन्क्लुजन राहतं की I am a bad money manager, money मॅनेजच करता येत नाहीत आणि कुठे येतो कधी संपतो काय कळत नाहीत. आणि हे सातत्यानं त्यांच्या सायकॉलॉजीवरती ते कुठं ना कुठेतरी रिपिटेशन झालेलं असतंय, त्यामुळे त्यांनाही तसंच रिझल्ट येत असतात. मी कुठेतरी एक नकारात्मक गोष्टी घडत राहतात. म्हणजे एका बाजूला मनानंही स्वीकारलेलं असतंय की पैशांचं नियंत्रण ठेवता येत नाही, कुठून खर्च आला कधी संपला काय, पैसे आले काय गेले काय कळतच नाही. तर ह्याच्यामुळे ना कन्सिस्टंटली मनावरती ना एक तणाव निर्माण झालेला असतोय. सर तो कुठेतरी तणाव पटकन आपल्याला कमी होतो जर आपण प्रॉपरली नियंत्रण बजेटिंग करत गेलो तर. पुढचा आहे की आपला अर्थातच जर आपण प्रॉपर बजेटिंग करतोय तर आपला आत्मविश्वास वाढतो. आणि मला इथं हे अत्यंत महत्त्वाचं सांगणं आहे की ज्यावेळेस आपण आत्मविश्वास म्हणतो, बजेटिंगच्या माध्यमातून आपण आत्मविश्वासानं वाटचाल करणं असं म्हणतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण जिथं कुठं काम करतो ना त्या कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होते. मग ती नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, तिथं फुल कॉन्फिडंटली आपण तिथं राहतो, कारण आपल्याला माहित असते आपले आर्थिक देय कुठले आहेत, आपल्या आर्थिक देयाला किती पैसे बाजूला ठेवले पाहिजेत आणि आपण कुठं गुंतवणूक केलेली आहे, हे सगळं कुठंतरी माहित असतंय. आणि त्यामुळे मनामध्ये ना चिंता नसते, काळजी नसते. मग हे काळजी वगैरे नसल्यामुळं काय होतंय की आपण अर्थातच जे कुठलं काम करतोय त्या कामावरती आपला फोकस राहतो आणि आपला फोकस असल्यामुळे तिथं चांगले रिझल्ट येतात आणि तिथं रिझल्टचं नक्कीच रिवॉर्ड्स हे भेटत राहतात. म्हणजे कष्ट केलंय, चांगले रिझल्ट आलेत, फळ हे भेटणारच, मग ते नोकरी असो किंवा व्यवसाय असो. सो हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि हे सगळं कशामुळे घडतं तर कॉन्फिडन्समुळे घडतं, हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे की स्पष्टता आणि लक्ष केंद्रित करता येते. म्हणजे काय, तर बजेटिंगमुळे आपल्याला प्रायोरिटीज ठरवता येतात. मोस्टली अनेकांच्या बाबतीत असा गोंधळ होतो की कोणती गोष्ट खरेदी करायची, कोणती नाही करायची, किंवा मार्केटमध्ये कोणीतरी सांगितलं एखादं नवीन प्रोडक्ट आलं किंवा कोणीतरी सांगितलं इथं जागा विक्रीस उपलब्ध झालेले आहे आणि आपल्याला पटकन म्हणजे नाही का घेतलीच पाहिजे वगैरे अशी काहीतरी एक मानसिकता निर्माण होते. प्रायोरिटीज मग डिस्टर्ब होऊन जातात, मग ऑलरेडी ठरलेल्या प्रायोरिटीज कुठेतरी मागं जातात आणि त्यांचं ज्यावेळेस ड्यू येतो त्यावेळेस मग आपली परत जमवाजमव किंवा ताणतणाव वगैरे या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागते. सो आपल्याला आपल्या आयुष्यात नेमकं काय हवं आहे, म्हणजे कोणते कोणते गोल्स हवे आहेत ह्याची स्पष्टता असल्यामुळं ना हे कुठंतरी आपल्या मनातला जो काही गोंधळ आहे डिसिजन मेकिंगचा, तो डिसिजन मेकिंगचा गोंधळ कमी कमी होत असतो. पुढचा आहे उतावीळ खर्च टाळणे, म्हणजे ज्याला आपण टिपिकली असं म्हणतोय की इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, म्हणजे तात्काळ आपल्याला नाही का एखादी गोष्ट डोक्यात आली रे आली की आपल्याला ते हवीच असत्या, अशा गोष्टींवरती आपण व्यवस्थित नियंत्रण ठेवू शकतोय. आणि हे कशामुळे होतंय की आपल्याला माहिती असतं की आपले गोल्स कोणते आहेत, आपल्याला निर्णय कोणता घेतला गेला पाहिजे. आपण लाईक आपल्या मुलांच्या एज्युकेशनसाठी असेल, स्वतःच्या रिटायरमेंटसाठी असेल, एखादं कार घेण्याच्यासाठी असेल, घर घेण्यासाठी असेल, आपल्याला किती अमाऊंट हवी आहे, किती नाही अमाऊंट हवी, हे सगळा आपल्याला त्याचं बॅक कॅल्क्युलेशन करून आकडे माहीत असतील तर हा जो काही इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनचा म्हणजे तात्काळ आपल्याला काही ना काहीतरी खरेदी करायला पाहिजेच असतं, अशा सवयीवरती आपल्याला व्यवस्थितपणे मात करता येते. आता पाहूया पुढचा गोष्ट. आता हे सगळंच असल्यामुळं ना आपल्या मनाला निश्चिंतता मिळत राहते की बाबा येस, आपली गोल सगळे पूर्ण होणार आहेत, कोणतंही फक्त सातत्य ठेवणं गरजेचं आहे. मग ते इन्व्हेस्टमेंटचं असेल, डिसिप्लिनमध्ये असेल, सातत्य ठेवणं गरजेचं आहे. हा कुठेतरी मेसेज आपल्या मनाला भेटत राहतोय आणि आपण निवांतपणे राहतोय. एक मनामध्ये खऱ्या अर्थानं शांती लाभते. पुढचं आहे आध्यात्मिक लेवल किंवा स्पिरिच्युअल पातळी. इथं टिपिकली मला या अर्थानं म्हणायचं नाहीये की टिपिकली आपण कुठं देवधर्म केला पाहिजे, देवा मंदिराकडे गेलं पाहिजे, पूजा अर्चा केली पाहिजे वगैरे वगैरे, असं नाहीये. आध्यात्मिक लेवल म्हणजे काय हे माझं अंडरस्टँडिंग सांगतो तुम्हाला. आध्यात्मिक लेवल म्हणजे काय, तर जिथं कुठं आपण आहोत तर त्या अवस्थेपासून अधिक चांगल्या अवस्थेला कसं पोहोचता येईल, हे झाले सिम्पल माझं अंडरस्टँडिंग. म्हणजे आपण आपल्या विचारांच्या बाबतीत असेल की कालच्या पेक्षा आज आपण कसे चांगले विचार करू, आपण हे काय बेसिक गुणधर्म आहेत, प्रामाणिकपणा असेल, कष्ट करणं असेल, योग्य आहार विहार, चांगलं राहणं, चांगलं वाचन, चांगलं बोलणं, हे ह्या कशा गोष्टी कालच्या पेक्षा आज मी कसं सुधारतोय ह्याचा विचार करणे आणि त्या पद्धतीनं ऍक्शन घेणं, त्या पद्धतीनं कृती करणे, ही झाली आध्यात्मिकता. सो अशा पद्धतीनं आपल्या आयुष्यात बजेटिंगचा आणि ह्या आध्यात्मिक लेवलचा कसं सांगड आहे ते आता आपण पाहणार आहोत.
आणि तुम्हाला जर टिपिकली वाटत असेल की आध्यात्मिक म्हणजे ते देवधर्म किंवा पूजा अर्चा किंवा ते सगळं मंत्रपठन वगैरे वगैरे, हे पुढचा नेक्स्ट लेवलचा गेम आहे, त्या टॉपिकवरती आपल्याला टच नाही करायचा. आपण काय करतोय की मी कालच्या पेक्षा आज कसं चांगला राहील, मी कालच्या पेक्षा आज कसं प्रगतीकडे वाटचाल करेन, ही झाली खऱ्या अर्थानं आध्यात्मिकतेची व्याख्या. सो तसं ह्या बजेटिंगचा कसा फायदा होतोय ते आता आपण पाहू. मूल्यांशी जुळवून घेणं म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला आपल्याला नको असलेल्या गोष्टी कराव्या लागतात. मग ते कामाच्या ठिकाणी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी असेल का, तर जर आपण एखादी गोष्ट नाही म्हटलं तर कदाचित त्याचा इम्पॅक्ट आपल्या उत्पन्नावरती होऊ शकतो, आपल्या नोकरीवरती होऊ शकतो आणि आपण संकटात जाऊ शकतो. म्हणून आपण कुठेतरी ना कॉम्प्रोमाइज करतोय स्वतःला अनेक लेवलवरती. कामाच्या ठिकाणी असेल तर अनेक लेवलवरती सातत्यानं कॉम्प्रोमाइज करावं लागतंय. मग ते बॉस बरोबरचं बोलणं असेल, कलिग सोबतचं वागणं बोलणं असेल, किंवा आपण जे काही काम करतो कामाच्या ठिकाणी त्या कामाबद्दलचे जे काही आपले मूल्य असतात, अनेक गोष्टी पटत नसताना पण त्या गोष्टी कराव्या लागतात. का नाही केलं तर जॉब जाईल, जॉब गेला तर मग करणार काय? हे असं कुठं ना कुठं तरी ना त्याचं कॉम्प्रोमाइज करणं आपल्याला मनावरती ते एक सवय झालेली असते आणि त्या सवयीमुळं ना आपण आणि आपलं एक व्यक्तिमत्व ह्याचं ना नाळ तुटलेले असते, ह्याचं ना सांगडच तुटते आपली. म्हणजे आपल्याला करावं लागतात म्हणून गोष्टी आपण करत राहतो. आपल्या आतल्या मनाला माहीत असते की ह्या गोष्टी नाही करायच्या मला. हा संघर्ष ना कन्सिस्टंटली सातत्यानं चालू असतो, तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि तीच खऱ्या अर्थानं आध्यात्मिकता आहे. सो तो संघर्ष थांबण्यासाठी आपल्याला हे तर कळलं पाहिजे ना की आपल्याला कशाला कशात नाही म्हटलं पाहिजे, काय आपल्याला इंटरेस्ट आहे, काय आपल्याला इंटरेस्ट नाही आहे, हे आपल्याला माहिती झालं पाहिजे. आणि ते तेव्हाच होतंय की जेव्हा आपण खऱ्या अर्थानं फायनान्शियल गोष्टीकडे आपण गांभीर्याने बघतो, त्याचं बजेटिंग करतो. ते पुढचं आहे, एका बाजूला सगळीकडे व्यवस्थित गोष्टी चाललेल्या असतात तर आपण कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे आणि कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय अधिक गोष्टींसाठी आपण तयार होत नाही. आणि हा तर एवढा मोठा आणि अतिशय महत्वाचा विषय आहे की कृतज्ञता व्यक्त करणं. सो त्या विषयाच्या संदर्भात आपली मानसिकता हवी आहे. मग ती मानसिकता तेव्हाच येईल की खऱ्या अर्थानं आपण बजेटिंग करतोय, खऱ्या अर्थानं आपले ध्येय पूर्ण होत आहेत ह्याबद्दलचा आपला कॉन्फिडन्स निर्माण होईल आणि तोच कॉन्फिडन्स खऱ्या अर्थानं आपल्याला कृतज्ञतेच्या अवस्थेत राहायला मदत ठेवेल. आणि एकदा का व्यक्ती कृतज्ञतेच्या अवस्थेत राहिला तर तो त्याला काही कमी पडत नाही. हा एक फ्लो आहे निसर्गाचा की त्याला अधिकच भेटत राहतं. सो तशा अवस्थेत आपल्याला पोहोचता आलं पाहिजे.
सो उदारता म्हणजे एका बाजूला आपण घेत राहतोय, घेत राहतोय, तर दुसऱ्या बाजूला काही ना काहीतरी इतरांना मदत करण्याची मानसिकता आपण ठेवली गेली पाहिजे. अनेकांचं असं मत असतंय की चला मला स्वतःलाच काही शिल्लक राहत नाहीत, माझेच असे तारांबळ उडते तर मी देऊ काय? पण तसं नाही आहे मित्रांनो. करन्सी, पैसाचा स्वभावच असा आहे की तो वाहत राहणार आहे. सो जेवढा आपण आपल्या पद्धतीनं तो वाहता ठेवू तेवढं आपल्याकडं ते तो फ्लो राहणार आहे, हे समजलं पाहिजे. सो त्यासाठी आपण काही ना काही ना काहीतरी आपण सातत्यानं पर मंथ दिलं गेलं पाहिजे. सो ते पण आपल्याला ह्या बजेटिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी थोडंसं लक्षात घेऊन आपण त्याच्यावरती कृती केली गेली पाहिजे. आणि सजग जीवन म्हणजेच बजेटिंगमुळे आपल्याला जाणीवपूर्वक जगायची सवय लागते. म्हणजे आपल्याला काय गोष्टी हव्या आहेत, काय गोष्टी नाही नको आहेत, याच्यावरती आपण सबकॉन्शियसली थोडासा विचार करून काही गोष्टींना हो, काही गोष्टींना नाही हे म्हणायला चालू करतो. आणि हे सातत्यानं ज्यावेळेस राहतं त्यावेळेस आपलं नियंत्रण आपल्या जगण्यावरती राहतं, ना की फक्त पैसाच आपल्याला नियंत्रित करतोय. म्हणजे पैसा भेटतोय म्हणून आपण काम करतोय या मानसिकतेतनं कुठेतरी बाहेर येऊन आपल्याला काय पाहिजे ती इम्पॉर्टंट गोष्ट आपण मांडायला, बोलायला, कृती करायला चालू करतो, नाही का. एक वर्तमान काळात जगण्याची जी सवय लागते ती महत्वाची सवय आपण कुठेतरी त्याची पाळंमुळं ना ह्या आर्थिक बाबींमध्ये आहेत. आणि वर्तमान काळात जगणं हीच खऱ्या अर्थानं आध्यात्मिकता आहे. या टॉपिकवरती म्हणजे स्पिरिच्युअल पॉईंट ऑफ व्ह्यूनी ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांच्या लक्षात येईल की वर्तमान काळात राहणं हे किती गरजेचं असतं ते. सो त्याची पाळंमुळं ही ह्या सगळ्या फायनान्शियल गोष्टींमध्ये आहेत आणि त्या फायनान्शियल गोष्टी आपण सातत्यानं बजेटिंग असेल किंवा ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असेल हे व्यवस्थित केलं तरच कुठंतरी खऱ्या अर्थानं आपली आध्यात्मिक लेवलवरती आपली प्रगती होत राहणार आहे. ठीक आहे. सो आता पाहूया पुढचा चौथा विषय आहे, चौथा टॉपिक आहे बजेटिंगचा, तो आहे आपल्या सामाजिक पातळीवर. इथं सामाजिक पातळीवरचं एक सांगणं अत्यंत गरजेचं आहे की अनेक लोक जे पर्टिक्युलरली जॉब करतात, घरापासून लांब राहतात वगैरे, त्यांना त्यांच्या जॉबच्या शेड्यूलमध्ये एवढे व्यस्त झालेले असतात की ज्या माध्यमातून त्यांना कुठल्याच सामाजिक, कुठल्या म्हणण्यापेक्षा अत्यंत मोजके सामाजिक इव्हेंट सोडले तर त्यांना त्या सामाजिक गोष्टींमध्ये कॉन्ट्रीब्युटच करता येत नाहीये आणि त्याचं कुठेतरी एक मनामध्ये शल्य निर्माण होतंय. मग सामाजिक गोष्टी असतील, आपल्या नातेगोत्यांचं लग्न किंवा असे समारंभ असतील, मैतीच्या काही गोष्टी असतील किंवा ह्या अशा अनेक गोष्टींमध्ये आपल्याला तिथं फिजिकली उपस्थितच राहता येत नाही आणि यामुळं ना मनामध्ये कुठेतरी एक सल निर्माण झालेली असते. सो हा एक मोठा विषय आहे. थोडंसं आपल्याला ज्या गोष्टी वाटतात त्या करता यायला पाहिजेत, तेवढं धाडस निर्माण व्हायला पाहिजे आणि ते धाडस तेव्हाच होतंय ज्यावेळेस आपण हे डिसिप्लिनमध्ये आपलं स्वतःचं बजेटिंग करतो त्यावेळेस. तर आता आपण पाहूया की या कोणत्या कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्यावरती आपल्याला त्याचा इम्पॅक्ट पडतो आणि त्यातून आपल्याला सावध राहिलं गेलं पाहिजे.
पहिला आहे नातेसंबंध सुधारतात. मग ते नातेसंबंध आपण आर्थिक व्यवहार पारदर्शक ठेवल्यामुळे आपल्या जवळची जी लोक आहेत, एकत्र कुटुंब असेल, घरातले असतील, आपले जोडीदार असेल, या सगळ्यांशी ना एक नातं चांगलं राहतं. का तर आर्थिक व्यवहार आपले नीटनेटके राहतात, त्यामुळं जे किरकोळ वाद वगैरे होतात त्या वादातून आपल्याला बाहेर पडता येतं. दुसरा आहे सामाजिक स्वातंत्र्य. म्हणजे आपल्याला एखादा सोशल इव्हेंट करायचा असेल तर सोशल इव्हेंटमध्ये मग ते अगदी बर्थडे सेलिब्रेशन असेल किंवा आणि कोणते घरातले इव्हेंट्स असतील तर या संदर्भातलं प्रॉपरली आपल्याकडे नियोजन करता येतं. पुढचं आहे इतरांसाठी उदाहरण. आता इतरांसाठी उदाहरण म्हणजे काय, तर आपण एक डिसिप्लिनमध्ये राहतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतोय, तर हे न कळत कुठेतरी एक पॉझिटिव्हिटी निर्माण करते आपल्या जवळच्या मित्रांमध्ये असेल, नातेवाईकांमध्ये असेल. आणि यामुळे काय होतं बघा, तर एक सबकॉन्शियसली असेल किंवा अजाणतेपणे असेल की हे सगळं ना एक प्रॉपरली एक आपल्याकडनं, आपल्या कृतीकडनं एक मेसेज जातो आणि हे जाणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून मी एक इथं उदाहरण घेतलं की आपल्या माध्यमातून इतरांनी काही ना काहीतरी उदाहरण घेतलं गेलं पाहिजे. याचं कारण तुम्हाला सांगतो. शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या ज्या काही आता गोष्टी घडतायत, पर्टिक्युलरली ज्या आत्महत्याच्या लेवलवरती जात आहेत, हे या लेवल अशा गोष्टीमुळे जात आहेत की जे काही बजेटिंगमध्ये असेल, अर्थकारण असेल, वैयक्तिक कर्जाचा बोजा असेल, त्या कर्जाच्या बोजामुळे एवढं मनावरती दडपण येतं की ते इतक्या टोकाचा भूमिका घेत राहतात. सो ह्या टोकाच्या भूमिका घेण्यापासून आपल्याला कुठं ना कुठंतरी अशा कृतीतून, उदाहरणातून आपल्याला पुढे जायचं आहे की जेणेकरून त्या लेवलवरती आपल्या जवळपासच्या कोणीच तिथं पोहोचलं नाही पाहिजे, म्हणजे टोकाचा विचार कोणी केलाच नाही पाहिजे. सो त्यासाठी आपण आपल्या स्वतःपासूनही सुरुवात केली गेली पाहिजे की जेणेकरून एक समाजामध्ये थोडंसं एक एक्झाम्पल निर्माण होतील की बाबा आपण सगळं पॉझिटिव्हली डिसिप्लिनमध्ये राहून सगळं काही व्यवस्थित अचीव्ह करू शकतोय. हा मेसेज ज्यावेळेस जाईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने इतरांचाही कॉन्फिडन्स वाढेल. सो हे एक महत्वाचं मला इथं मांडणं महत्वाचं वाटतंय. आणि पुढचा जो पॉईंट आहे की समवयस्कांचा दबाव टाळायचा. म्हणजे पर्टिक्युलरली आपण ज्यावेळेस आपलं कंट्रोल राहतंय पैशांवरती त्यावेळेस आपले जे सोबतचे कलिग, सोबतचे मित्र वगैरे असतात तिथं काही गोष्टींना नाही म्हणता यायला पाहिजे. म्हणजे हा पर्टिक्युलरली जो मुद्दा मी सांगतोय हा मोस्टली पार्ट्यांच्या बाबतीत सांगतोय. आज अशी परिस्थिती आहे की काही जरी झालं तर पार्टीचा विषय निघतो. म्हणजे काही चांगली गोष्टी झाली तरी पार्टी, वाईट गोष्टी झाली की चला त्यातून बाहेर पडण्यासाठी परत पार्टी. सो असं पार्टीचं एक कल्चर निर्माण होतंय. मग ते पार्टीला गेलं की ठीक आहे, आपण एका वेळेस आपण म्हणू की नाही नाही मी स्वतः काय देणार नाही, पण सातत्याने जर आपण तिथे उपस्थित राहायला लागलो तर कधी ना कधी येतं ना, एवढा वेळ आपण दुसऱ्यांची पार्टी एन्जॉय केलं तर आपल्याला काही ना काहीतरी करावं लागेल, म्हणून लोक काय म्हणतील किंवा त्या मित्रांना कसं नाही म्हणायचं म्हणून आपल्याला त्याच्यात कुठेतरी एक तो आर्थिक ताण आपण सहन करत असतोय. आणि असे अनेक उदाहरणं पाहिलेले आहेत की इच्छा नसताना पण मित्रांच्या आग्रहाखातर त्या पार्टीला पैसे द्यावे लागतात. सो तशा गोष्टींनाही आपल्याला कुठं ना कुठंतरी अनावश्यक खर्च जो आहे तो आपल्याला टाळता यायला पाहिजे.
पुढचं आहे शारीरिक पातळी. आता एवढं सगळं आपण डिस्कस केलं, म्हणजे वैयक्तिक लेवल असेल, स्पिरिच्युअल लेवल असेल, मेंटल लेवलवरती असेल, सामाजिक लेवलवरती असेल, तर आर्थिक लेवलवरती त्याचं पाळेमुळं राहतातच आणि तेही आपल्याला डेव्हलप करणं गरजेचं आहे. सो त्यापैकी पहिलं आहे की आपल्याला निवांत चांगलं आरोग्य घेऊन जगता आलं पाहिजे. म्हणजे आपण जे पण कुठं काम करतो, जिथं कुठं काम करतो तिथं 100% फिजिकली आपल्याला देता यायला पाहिजे. असं नको आहे की कुठल्या तर शारीरिक तक्रारी घेऊन तिथं आपण कामाच्या ठिकाणी जातोय. सो ते होऊ नये, म्हणजे ह्या तक्रारी घेऊन जगू नये म्हणून आपल्याला आपल्या आरोग्याची निगा ठेवता आली पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थाने इथं इन्व्हेस्टमेंटचा विचार एवढा येत नाहीये, म्हणजे पर्टिक्युलरली पैशांच्या बाबतीत इथं एवढा विचार येत नाही. इथं विचार येतो तो वेळेचा विषय आहे इथं. म्हणजे इथं चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी पैसे फारशी गरज लागत नाहीत, लागतंय ती वेळ. म्हणजे वेळ काढायसाठी आपल्याला कामाच्या शेड्यूलमधून काही गोष्टींना नाही म्हणता आलं पाहिजे, नाही म्हणण्याची हिंमत ठेवता आली पाहिजे आणि थोडा वेळ आपल्याला सातत्यानं आपल्या तब्येतीवरती, व्यायामावरती लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. आणि तो कॉन्फिडन्स तेव्हाच येईल की जेव्हा आपली आर्थिक पातळीवरती डिसिप्लिन असेल त्यावेळेस. पुढचा मुद्दा आहे की तणावाने होणारे आजार टाळतात. अर्थातच अनेक गोष्टींचे पाळंमुळे हे तणावात राहतात आणि तणावाचं मुख्य कारण जे आहे हे पैसा असतं. पैशांच्या लेवलवरती ज्यावेळेस आपण नियंत्रण ठेवतो त्यावेळेस हे अनावश्यक होणारे जे काही तणाव आहेत, जे दीर्घकालीन तणाव राहिल्यामुळे जे काही आपल्या शारीरिक तक्रारी जाणवतात त्या कुठेतरी आपल्याला नाहीशा करता येतात. पुढचा पॉईंट आहे चांगली झोप लागणे. आता पैशांच्या लेवलवरती व्यवस्थित जर डिसिप्लिन असेल, आपल्याला कॉन्फिडन्स असेल की आपली सगळी आर्थिक ध्येय पूर्ण होत आहेत, जे पण काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या पातळीवरती आपल्याला हे सगळी ध्येय पूर्ण करता येतात, हा विश्वास निर्माण होतो ना, त्यावेळेस कुठेतरी कॉन्फिडन्स असतो, त्या कॉन्फिडन्समध्ये आपण निवांत झोपू शकतोय. आज मी अनेक लोकांचे काउन्सिलिंग करतोय, काही पेशंटही आहेत माझ्याकडे की ज्यांचं मी झोप न येण्याबद्दलच्या गोष्टीवरती ट्रीटमेंट देतोय. हे ट्रीटमेंट अर्थात सायकोलॉजिकली आहे आणि त्यांची तक्रार अशी आहे की 2:30-2:30, 3-3 वाजेपर्यंत रात्रीची त्यांना झोप येत नाही आणि सकाळी लवकर जाग येते. म्हणजे त्यांची कन्सिस्टंटली झोपेचे जो टाइम स्पॅन आहे हा कमी राहतोय आणि याची पाळमुळं ना ह्या इनडिसिप्लिनमध्ये आहेत. सो बजेटिंगचं किती इम्पॉर्टंट आहे हे तुमच्या लक्षात येईल. अर्थातच ज्यावेळेस आपण व्यायाम करतोय, डिसिप्लिनमध्ये खाणं पिणं वगैरे सगळं व्यवस्थित ठेवतोय, त्यावेळेस जो थकवा राहतो तो थकवाही आपल्याला निघून जाईल आणि आपण एनर्जेटिकली जिथं कुठं आपण काम करतोय ते काम अतिशय एन्जॉय करता येईल, चांगल्या पद्धतीने तिथं आउटपुट देता येईल. त्याचं हे पॉझिटिव्ह सायकल निर्माण होते. म्हणजे चांगलं काम करतोय, चांगले रिझल्ट येतात, चांगले रिवॉर्ड्स भेटतात, परत त्यातनं आपल्याला मोटिवेशन भेटतं, अधिक आपण चांगलं काम करायला लागतो. सो इतके सगळे फायदे ना हे असं काटेकोरपणे बजेटिंग केल्यामुळे होतंय. आणि टिपिकली बजेटिंग हे फक्त हिशोब आणि हे न राहता ह्या सर्व आपल्या आयुष्याच्या ह्या सर्व लेवलवरती आपल्याला करता यावा आणि त्याचे अनेक फायदे व्हावेत, हाच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगणं गरजेचं वाटतंय. सो हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पद्धतीनं तुम्हाला अजून कोणता टॉपिक जर हवा असेल तर तोही मला सजेस्ट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Stay connected. Bye bye.